तीन आ, मी तीन महिन्यापूर्वी माझ्या मुलाचा मित्र निलेश खटाटे यांना अमृत दिलं होतं त्यांना ब्रेन स्ट्रोकचा त्रास होता आणि ब्रेनस्ट्रोक झाल्यानंतर त्यांना पॅरेलीचा अटॅक आला पॅरेलीचा अटॅक आल्यानंतर ते मी त्यांना अमृती दिल्यानंतर त्यांना त्यापासून ते काय फरक पडला हे त्यांच्या तोंडून ऐका तुम आपलं नाव हो? निलेश खाटाडे तुम्हाला काय आजार होता ब्रेन स्ट्रोकचा अटॅक आला आणि त्यानंतर पॅरेली अटॅक लगेच आला मी तुम्हाला अमृत दिल्यानंतर तुम्हाला किती फरक जाणवला खूप फरक जाणव पाहिल्यांदा मी अडकत बोलायचं आता मी चांगलं बोलतोय तर पुढच्या ना कळत काय बोलतो पाल्यांदा कायच बोलत कळत नव्हतं आता बोलतोय त्याच्यापेक्षा अडकत बोलत होतो असं पाहिल्यांदा हात पण असं उठलं उचलता येत नाही आता आता असं बघा किती उचल हो का आता बघा आता असं बोट पण आलं आता बघा आणि पाहायचं पण काय हालचाल पाहायचे बघ पाय बघ मी आता उठू उठू बर आता बर बर खाली बसा आता खाली बसा धन्यवाद बरं पाहिले मित्रांनो हे आपल्या रियन्स कंपनीच्या अमृतज्यूसचा केवढा मोठा रिझल्ट आपण निलेश खटाडे यांच्या तोंडाने ऐकला बरं निलेश खटाडे तुम्ही हे ज्यूस तुम्हाला दिलं होतं तुम्ही आता लोकांना काय सांगता मी लोकांनी एवढं सांगू इच्छितो की हे रियान्स कंपनीचा अमृत ज्यूस आजार व्हायच्या अदोग तुम्ही ज्यूस वापरा आणि होणारे आजार टाळा धन्यवाद धन्यवाद